नमस्कार मित्रांनो, Marathi Informer या आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये मी रोहित गोरे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो, माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भातली एक मोठी अपडेट आपल्यासमोर आलेली आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना या योजनेचे फेब्रुवारी व मार्च महिन्याचा हप्ता महिला दिनानिमित्त एकत्र तीन हजार रुपये देणार अशी घोषणा यापूर्वी शासनाने केली होती. पण महिला दिनापर्यंत अद्याप ही फक्त पंधराशे रुपयांचाच हप्ता हा लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा झाला होता. त्यामुळे लाडक्या बहिणींच्या मनामध्ये प्रश्न आला होता की उरलेले पंधराशे रुपये कधी मिळणार. तर याबाबतची सरकारने माहिती दिलेली आहे. स्वतः मंत्री आदिती तटकरे यांनी याबाबतची माहिती दिलेली आहे. त्यामध्ये पंधराशे रुपयांचा हप्ता उरलेला हा कधी येणार याची तारीख सुद्धा त्यांनी जाहीर केलेली आहे. तर नेमकी मंत्री आदिती तटकरे यांनी काय माहिती दिली व उरलेले पंधराशे रुपये कधी येणार, कोणत्या तारखेला खात्यामध्ये जमा होणार याबाबतची संपूर्ण सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला या संदर्भातली सर्व सविस्तर माहिती मिळून जाईल. तर सुरू करू आपण आपल्या व्हिडिओला.
तत्पूर्वी तुम्ही अजूनही आपल्या Marathi Informer या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा आणि साईडला येणाऱ्या बेल आयकॉनवर प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, कारण इथून पुढे जेव्हा असेच माहितीपूर्ण आणि नवनवीन व्हिडिओ आम्ही अपलोड करू तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील.
मित्रांनो, महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी आपल्या स्वतःच्या ट्विटर हँडलवरून राहिलेले पंधराशे रुपये कधी येणार व त्याची तारीख नेमकी काय असेल याची संपूर्ण सविस्तर माहिती दिलेली आहे. तर त्यांनी काय माहिती दिली हे आपण पाहूया. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना योजनेतील सर्व पात्र लाभार्थी भगिनींना फेब्रुवारी व मार्च महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याची प्रक्रिया सात मार्च दोन हजार पंचवीस पासून सुरू करण्यात आलेली आहे. म्हणजेच आठ मार्च रोजी महिला दिन होता आणि त्याच्याच आधी सात तारखेपासून ही प्रक्रिया सुरू करण्यात आली होती. ही प्रक्रिया दिनांक बारा मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत सुरू राहणार आहे. सर्व असून सर्व पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यात फेब्रुवारी महिन्याचे पंधराशे रुपये व मार्च महिन्याचे पंधराशे रुपये असे दोन टप्प्यात एकूण तीन हजार रुपये जमा करण्याची प्रक्रिया युद्ध पातळीवर चालू आहे. सर्व पात्र लाभार्थ्यांना दोन्ही महिन्यांचा लाभ मिळणार असून याबाबत महाराष्ट्रातील सर्व लाडक्या बहिणींनी निश्चिंत राहावे. म्हणजेच आत्तापर्यंत फक्त पंधराशे रुपये आलेले आहेत. म्हणजेच हे तीन हजार रुपयांचा निधी जो आहे तो दोन टप्प्यात येणार आहे. पहिल्या टप्प्यात पंधराशे व दुसऱ्या टप्प्यात पंधराशे आणि ही प्रक्रिया सात मार्चपासून चालू झालेली आहे आणि ही प्रक्रिया बारा मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत चालू राहणार आहे. म्हणजेच ज्यांना ज्यांना पंधराशे रुपयांचा निधी आलेला आहे त्यांनी बारा मार्चपर्यंत वाट बघायची आहे. बारा मार्चपर्यंत केव्हाही त्यांच्या खात्यामध्ये उरलेले पंधराशे रुपये येतील अशी माहिती ह्या मंत्री महोदयांनी दिलेली आहे. तर अशाच प्रकारची ही नवीन अपडेट होती की उरलेला हप्ता जो आहे तो बारा मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत उरलेले पंधराशे रुपये कधीही थेट लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये जमा होऊ शकतील. ही अपडेट तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ आणि व्हिडिओमध्ये घेतलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. आणि अजूनही तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा. म्हणजेच इथून पुढे जेव्हा असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड होतील तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील व दररोज तुम्हाला नवनवीन माहिती फ्रीमध्ये पाहायला मिळत राहील. धन्यवाद.